हिवाळ्यामध्ये तुम्ही जर नागपूर साईडला गेले किंवा गावामध्ये गेले तर तिथे 10 घरामागे जनरली 5 ते 6 घरामध्ये ही तुम्हाला भाजी शिजलेली दिसेल आणि ती म्हणजे पावट्याचे दाणे आणि वांगे. म्हणजे तिथे पोपट म्हणतात त्याला, पोपटीच्या शेंगा आणि दाणे अशी ही भाजी जी आहे. आपण आज या भाजीला काहीही टाकलेलं नाही आहे, कुठलेही वाटण आपण टाकलेलं नाही आहे, कुठलाही मसाला असा वापरला नाही आहे. अगदी साध्या पद्धतीने ही भाजी तयार केली आहे. पण दोघांना एकत्र आपण शिजवलं ना की त्याची जी चव असते ना ती एवढी अप्रतिम होते, म्हणजे खाणारे हे आपले बोटं चोखून खातात, इतकी चांगली ही भाजी तयार होते. म्हणजे एक फेमस प्रकार आहे ह्या भाजीचा आणि मोस्टली या सीझनमध्ये हा केला जातो. नमस्कार, Sushma Healthy Wealthy Recipes And Saladsमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि या सीझनमधली ही माझी शेवटची भाजी आहे, त्याच्यानंतर ही भाजी घरी बनत नाही आता. तर आपण one of the best combination भाजीचं आपण तयार करतोय, ती म्हणजे पावट्याच्या शेंगा. नागपूर साईडला जर तुम्ही जाल तर त्याला पोपटीच्या शेंगा पण म्हणतात. त्याचे दाणे आणि वांग्याची भाजी बनवतोय, अत्यंत साध्या पद्धतीने तयार करतोय. म्हणजे नॉर्मल आपली जी रोजची भाजी असते ना तशीच तयार करतोय ही भाजी. अगदी रुचकर ही भाजी लागते. रेसिपी आपण पाहणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. चला पटकन रेसिपी पाहूया. हे दाणे घेतले, अर्धा किलो शेंगाची ही दाणे आहे आणि हा रंग याच्यामुळे आलेला आहे, फ्रेश दाणे आहे. 2 दिवस मी काढून ठेवले होते आणि भाजी नंतर काही केली नाही, त्याच्यामुळे याचा रंग असा आलेला आहे. सो हे धुवून घेतलेली स्वच्छ आणि ही वांगी आहेत, तर जवळपास 200 ग्राम ही वांगे असतील, म्हणजे एक पावाला कमीच वांगे आहे. वांग्याला आपण कापून घेऊया. तर तुम्ही म्हणाल आता वांगे कापवता आणि काय दाखवायचं, तर आपल्याला कारण या वांग्याला जे आहे हे अशा पद्धतीने कापायचं आहे, जस्ट खूप बारीक करायचं नाही आहे, म्हणून मी तुम्हाला दाखवलेलं. म्हणजे एका वांग्याच्या मी फक्त 4 फोडी करून घेत आहे आणि ह्या फोडी पण तुम्ही वांग्याच्या साईजनुसार करू शकता. काहीदा याच्यापेक्षा छोटी वांगी असतात तर तेव्हा 2च फोडी करून घ्यायच्या त्याच्या, आणि काही वेळेस याच्यापेक्षा मोठे असतील तर तेव्हा फोडी जी आहे ते तुम्ही जास्त त्याच्या करू शकता. त्यानंतर भाजीसाठी मी जे आहे एक मोठा कांदा घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, एक टोमॅटो आहे मोठ्या साईजचं होतं, नंतर 2 हिरव्या मिरच्या, 1 इंची आल्याचा तुकडा आहे, मी त्याचे काप करून घेतले आणि एक गाठा जो आहे त्याचं हे सोलून घेतलं आणि लसूण घेतलेलं आहे. हे 2 चमचे जिरं आहे. तर या भाजीला जे आहे ना ते लसूण आणि थोडंसं जिरं जास्त घालायचं, त्याच्यामुळे याची चव जी आहे ती चांगली आहे. नंतर मी त्याच्यामध्ये आलं टाकून घेतलं आणि हे आपण ओबडधोबड सगळं वाटून घ्यायचं आहे. हे पहिले थोडंसं आपण ठेचून घेऊ. आलं थोडं ठेचलं गेलं की नंतर त्याच्यामध्ये ह्या हिरव्या मिरच्या टाकून घेते आणि त्याही थोड्याशा ठेचून घेऊ आपण. इथे हा खल जे आहे ना ते छोटा असल्यामुळे मी सगळं वेगळं वेगळं टाकत आहे, अदरवाईज मोठा जर असेल ना तर तुम्ही एकाच वेळेस टाकून ते कांडून घेऊ शकता.
आता त्याच्यामध्ये लसणाच्या कळ्या टाकून घेते. हे तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करून घेऊ शकता, असं काही नाही, पण थोडंसं रफली मिक्सरमध्ये बारीक करायचं, खूप फाईन पेस्ट नाही करायची. मी 2 ठेचलेलं अद्रक, लसूण, जिरं आणि मिरची जी आहे ते आपण बाजूला एका याच्यामध्ये काढून घेऊया. आता भाजीला फोडणी घालायची आपल्याला, तर त्यासाठी गॅसवरती हा गंज ठेवून दिला आणि गंजामध्ये आपण तेल टाकून घेऊ. तर इथे मी 2 टेबलस्पून तेल टाकून घेते. तेलाला आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. 1 चमचा मोहरी आणि मोहरीला तडतडू द्यायचं आणि मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये हा आपण कांदा टाकून घेऊ. कांद्याला हलकासा लाईट ब्राऊन रंग येईपर्यंत आपण याला शिजवून घेऊ. ठेचून घेतलेले आलं, लसूण, अद्रक आणि मिरची हे त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आणि याला आपल्याला थोड्या वेळ याच्यामध्ये शिजू द्यायचं आहे. ती पेस्ट थोडा वेळ तेलामध्ये परतून झाली की नंतर आपण ही चिरून घेतलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकून दिली. याला पण थोडंसं आपण तेलामध्ये जस्ट मिक्स करून घेऊ. त्यानंतर त्याच्यामध्ये हे 2 चमचे धणे पावडर आहे आणि या धणे पावडरला पण आपल्याला थोडंसं तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. धणे पावडरचा एक सुगंध यायला लागला की त्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची. 1 चमचा मिरची पावडर, हळद पावडर जे आहे ते अर्धा चमचा टाकून घेतलेली मी आणि हे अर्धा चमचा जे आहे ते काश्मीरी मिरचीचं पावडर आहे. सुरुवातीला जे टाकलं होतं ते आपलं नॉर्मल मिरचीचं पावडर आहे, ते तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आणि अर्धा चमच मी काश्मीरी मिरचीचं पावडर टाकलं. इथे गॅसची फ्लेम अगदी स्लो करून द्यायची, कारण आपण मिरची पावडर टाकलं आहे आणि तेल अगदी कमी आहे आपल्या भाजीला, त्याच्यामुळे त्याचा ठसका उठू शकतो, म्हणून गॅस जो आहे तो अगदी स्लिमवरती करून घ्यायचा. आणि हे थोडंसं परतवून झालं तेलामध्ये मिरची पावडर की त्याच्यामध्ये आपण हे कापून घेतलेले टोमॅटो टाकून घेऊ. त्याला थोडं आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे थोडंसं टोमॅटोमध्ये जे पाणी असते ना त्याच्यामुळे तो ठसका आपल्या भाजीला येणार नाही आणि आपलं मिरची पावडर पण जळणार नाही. आता त्याच्यामध्ये अगदी अर्धा वाटी पाणी टाकून घेते, जास्त नाही घालायचं. चवीनुसार मीठ मी 2 चमचे घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊ. मीठ टाकल्यामुळे आपले टोमॅटो जे आहे ते लवकर सॉफ्ट होतील, कारण आपल्याला टोमॅटोला याला चांगलं सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. आणि आपण आता त्याच्यावरती झाकण ठेवून देऊ आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. टोमॅटोला शिजवून इथे 2 मिनिट झालेले आहे. टोमॅटो पटकनच सॉफ्ट होतात आणि आपण त्याच्यावरती झाकण पण ठेवलं होतं. आणि थोडंसं बघूया तर आपले टोमॅटो जे आहे ते सॉफ्ट झालेले आहे. पाहिजे तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने थोडंसं असं स्मॅश करू शकता, म्हणजे सगळे टोमॅटो त्याच्यामध्ये छान स्मॅश होऊन जाईल. तुम्ही बघू शकता सगळे टोमॅटो सॉफ्ट झालेले आहे.
आता हे टोमॅटो चांगले स्मॅश झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये आता मी काय करते ना, अर्धा ग्लास हे पाणी टाकून घेते आणि या पाण्याला जे आहे ते आपल्याला चांगलं बॉईल येऊ द्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपला रस्सा जो आहे तो छान बॉईल आलेला आहे रश्श्याला आणि अशा पद्धतीचा तो तयार झालेला आहे. आणि आपण आता काय करूया ना, त्याच्यामध्ये आपले जे हे दाणे आहे पावट्याचे दाणे, हे सगळे दाणे त्याच्यामध्ये टाकून घेऊ. थोडंसं याला एकदा फिरवून घ्यायचं, कारण पावट्याच्या दाण्याला जे आहे ना ते शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून आपण पहिले दाणे टाकून घेतले. आणि आता त्याच्यावरती झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे 10 मिनिट पहिल्यांदा शिजवून घ्यायचे आहे. आणि वांगे जे आहे ते मोठ्या साईज करण्याचं कारणही ते आहे, कारण पावटा जो आहे त्याला वेळ घेतो आणि वांगी जी आहे ते पटकन शिजतात, म्हणून 10 मिनिट आधी आपण पहिले हे दाणे शिजू देऊ आणि नंतर मग त्याच्यामध्ये वांगे घालू. या दाण्याला इथे 10 मिनिट शिजवून झालेलं आहे आणि आपण बघूया मीडियम फ्लेमवरतीच आपण याला शिजवून घेतलेलं. थोडंसं दाणा आपण दाबून बघू, तर बघू शकता अजूनही शिजलेला नाही आहे दाणा, त्याचं साल बाहेर आलं आणि ते पटकन उडून गेलेलं, म्हणजे आपले हे अजून शिजलेले नाही आहे. आणि आता काय करू आपण, पण थोडेसे सॉफ्ट झालेले आहे, पूर्णपणे शिजले नाही, उडालेला बघा मी दाखवते इकडे उडाला तो. आता त्याच्यामध्ये आपण ही वांगी घालून घेऊ. वांगेला धुवून घ्यायचं चांगलं 2 पाण्याने, कापायच्या आधी धुवून घ्यायचं आणि मग कापले तरी चालते किंवा कापल्यानंतर धुतले तरी चालतात. आता हे सगळे आपण मिक्स करून घेऊ. आपण या भाजीला रस्सा म्हणजे असा फ्लोई रस्सा करणार नाही आहे आणि एकदम कोरडी पण आपली भाजी आपण करणार नाही. तर आता काय करायचं, गॅसचा पॉवर जो आहे तो एकदम स्लोवरती करून द्यायचा, कारण हाय पॉवरवरती ही भाजी शिजवून घेतली ना तर काय होतं, तो रस्सा एकदम आटून जातो हाय किंवा मीडियमवरती आणि मग ते कोरडी पडून जाईल, म्हणून स्लिमवर ठेवायचा आता गॅस आणि स्लिमवरती आपण वांगे आणि ते दाणे सोबत शिजवून घेऊ. मध्ये एकदा चेक करून तुम्ही बघू शकता की शिजले की नाही ते. मी मध्ये एकदा भाजीला चेक करून बघितलं होतं तेव्हा भाजी शिजायची होती. आता परत मी बघते, आता इथे 15 मिनिट झालेले आपली भाजी ठेवून. आपण पहिले थोडी मिक्स करून घेऊया भाजीला. तुम्ही बघू शकता भाजीचा रस्सा जे आहे आणि आता आपण थोडंसं दाणा जो आहे तो दाबून बघू. गरम असल्यामुळे थोडासा हळू दाबायचा आणि तुम्ही बघू शकता भाजी इथे शिजलेली आहे. दाणा जो आहे तो आपला छान दबल्या जातो आहे आणि नॅचरली वांगे तर पटकन शिजतात, वांगे पण आपले शिजलेले आहे. ते वांग्याला खूप गलगल नाही होऊ द्यायचं आहे. बघू शकता वांग्याची फोड पण अशी छान दबल्या जाते आहे, त्याच्यामुळे ते आपली भाजी जी आहे ती शिजली आहे. आता आपण काय करूया ना, परत एकदा थोडंसं याला मिक्स करून घेऊ. आणि भाजीचा तुम्ही रस्सा बघू शकता, अगदी अंगापुरता रस्सा म्हणतात तो रस्सा आहे याला, कारण आपल्याला याला ग्रेव्ही बनवायचीच नव्हती, त्याच्यामुळे आपण अगदी साध्या पद्धतीने केली. आणि दोघंही सोबत जेव्हा शिजतात ना तेव्हा त्याचा जो स्वाद येतो ना तो खूप छान असतो. आता मी याच्यावरती झाकण ठेवून देते, आपली भाजी तर शिजली आहे आणि आता इथे गॅस आपण बंद करून देऊया. आणि तुम्ही जर ही भाजी बनवली नसेल किंवा अशा पद्धतीने बनवली नसेल तर नक्की बनवून बघा, अगदी कमी वेळामध्ये आणि हेल्दी अशी आपली ही भाजी तयार होते.
सो तुम्ही ही भाजी जी आहे ती नक्की ट्राय करा, खरंच खूप छान बनते. म्हणजे अगदी साध्या पद्धतीने होते पण चवीला जे आहे ते खूप छान लागते ही भाजी. सो रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.